Mithun rashi 14 ते 20 एप्रिल 2025 एप्रिलचा नवा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. हा आठवडा मिथुन राशीसाठी अनेक अर्थाने खास असणार आहे, कारण या आठवड्यात मोठमोठ्या ग्रहांच्या हालचाली देखील होणार आहेत. शनीचे संक्रमण आणि इतर ग्रहांच्या राशीतील बदलाचा मिथुन राशीवर परिणाम होताना पाहायला मिळणार आहे. एप्रिल महिन्याचा नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असेल, चला पाहूयात. मिथुन राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशी चक्रातील तिसरी रास. या राशीचे गुण म्हणजे समय सूचकता, तर्कबुद्धी, हास्य विनोद आणि लिखाण हे तुमच्यातील चांगले गुण. या राशीच्या लोकांना नवनवीन गोष्टींची आवड आहे. समोरच्याला आपल्या बोलण्याने तुम्ही भांबावून सोडता. या राशीचे लोक एखाद्या गोष्टीची जाहिरातबाजी खूपच चांगल्या प्रकारे करू शकतात. त्यामुळे हे लोक मार्केटिंग लाईनला परफेक्ट बसू शकतात. अतिशय कुशाग्र बुद्धीचे, स्मरणशक्तीही खूप चांगली आणि हजरजबाबीपणा असल्यामुळे या राशीचे लोक कोणत्याही प्रसंगामधून स्वतःच्या बुद्धिचातुर्याने त्यातून सहज बाहेर पडू शकतात. तर अशा या मिथुन राशीचे 14 ते 20 मार्च 2025चे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Mithun rashi 14 ते 20 एप्रिल 2025 ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार एप्रिलचा दुसरा आठवडा तुमच्यासाठी खास असू शकतो. या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर ग्रहांचा राजा सूर्य आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मीन राशी सोडून आपल्या उच्च राशी म्हणजे मेष राशीत प्रवेश करेल. याशिवाय मीन राशीत शनी, शुक्र, बुध आणि राहू असतील. त्यामुळे चतुर्ग्रही योगासह मालव्य लक्ष्मीनारायण योग तयार होत आहे. यासोबतच राहू कन्या राशीत असेल आणि मंगळ कर्क राशीत असेल. चंद्र एका विशिष्ट कालावधीनंतर आपली राशी बदलत राहील, ज्यामुळे शुभ राजयोग निर्माण होत आहेत. ज्योतिषांच्या मते एप्रिल महिन्याचा हा आठवडा मिथुन राशीच्या लोकांसाठी आनंद घेऊन येऊ शकतो. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवल्याने आनंद आणि शांती मिळेल. यासोबतच नोकरी आणि व्यवसायातही नफा मिळण्याची शक्यता आहे. Mithun rashi या आठवड्यात तुम्हाला सर्जनशीलता आणि प्रेरणा अनुभवता येईल आणि तुमच्या संवाद कौशल्याच्या जोरावर तुम्ही तुमच्या कारकिर्दीत चांगले काम कराल. मिथुन राशीच्या साप्ताहिक राशी भविष्य सूचित करते की वैयक्तिक आघाडीवर नातेसंबंधांकडे थोडे लक्ष देण्याची आवश्यकता असू शकते. Mithun rashi या आठवड्यात तुम्हाला नवीन संधी, नवीन संपर्क आणि चांगली बातमी मिळू शकते. मानसिक चंचलता असेल, परंतु निर्णय हुशारीने घेतले जातील. व्यवसायात नवीन प्रकल्पावर काम सुरू होऊ शकते. नोकरी बदलू इच्छिणाऱ्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. व्यवसायात भागीदारांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल.
तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. प्रेमसंबंधांमध्ये जवळीकता येईल. मित्रांकडून भावनिक आधार मिळेल. मिथुन राशीच्या लोकांना या आठवड्यात त्यांच्या मुलांचे सहकार्य मिळेल. सर्वत्र यश आणि प्रसिद्धी मिळेल. मंगळवार आणि बुधवार काही विरोधक तुमच्या विचारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला ग्रहांची साथ मिळेल आणि समाजात तुमचा सन्मान वाढेल. वाहने इत्यादी भौतिक सुखसोयी मिळू शकतात. शुक्रवारपर्यंतचा काळ उत्पन्न आणि योजनांसाठी अनुकूल राहील. नवीन संपर्क फायदेशीर ठरतील. शनिवारी सतर्क राहा. व्यवसायात प्रगती आणि सौदे होतील. नोकरीत बढतीची शक्यता आहे. आरोग्य चांगले राहील. mithun rashi हा आठवडा तुम्हाला एक उत्साही संवादात्मक ऊर्जा देतो, जो तुमच्या सामाजिक क्षेत्रात उत्साह निर्माण करतो. बुध तुमचा मार्गदर्शक तारा मेष राशीतून नाचत असल्याने बुधाचा प्रभाव तुमच्या नेटवर्किंग क्षमता वाढवतो आणि तुमचे मन वळवण्याच्या शक्तींना बळकटी देतो. व्यावसायिकदृष्ट्या धाडसी कल्पना सादर करण्यासाठी या गतीचा फायदा घ्या. तथापि उत्साह अचूकतेला झाकून टाकू नये याची खात्री करा. तुमची अनुकूलता ही आता तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. प्रेमात तुमचे आकर्षण सर्वकालीन उच्चांकावर आहे. जर तुम्ही प्रामाणिक कुतूहल वापरले तर फ्लर्टिंग सखोल संबंधांमध्ये वाढू शकते. आर्थिकदृष्ट्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये विविधता आणण्यावर लक्ष केंद्रित करा. थोड्या दूरदृष्टीने भविष्यात लहान गुंतवणूक लक्षणीय परतावा देऊ शकते. अतिश्रमापासून सावध राहा. तुमची चैतन्यशीलता राखण्यासाठी संतुलन महत्त्वाचे आहे. कौटुंबिक संवाद अनपेक्षित बातम्या आणू शकतात. शांत आणि समजूतदारपणे प्रतिसाद द्या. या उत्साही आठवड्यात तुम्ही प्रवास करत असताना शक्यतांच्या वाळवंटीत स्वतःला केंद्रित करण्याचे लक्षात ठेवा. प्रियजनांशी खुले संवाद बंध मजबूत करेल आणि गैरसमज दूर करेल. मिथुन राशीतील शुक्र सामाजिक ऊर्जा आणि रोमॅन्टिक उत्सुकता जागृत करत राहतो. तुमच्या प्रेमजीवनात वाढत्या फ्लर्टिंग, आकर्षक संभाषणे आणि रोमांचक नवीन संबंधाची अपेक्षा करा. हे संक्रमण नातेसंबंधांमध्ये नवीन दृष्टिकोन आणि खेळकर संवादांना आमंत्रित करते. या आठवड्यात तुम्हाला समाजातील प्रभावशाली लोकांशी संपर्क अधिक दृढ होतील. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला उत्तम संधी मिळू शकतात. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खूप खुश असतील. तुम्हाला इंटरनेट आणि फोन कॉल्सद्वारे चांगली बातमी मिळेल. साहित्य आणि ललित कलांमध्ये तुमची आवड वाढेल. तुमच्या पालकांकडून तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला उत्तम यश मिळू शकेल. मंगळवार आणि शनिवार विशेषतः तुमच्यासाठी शुभ राहणार आहेत. कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर mithun rashi घरातील अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तुम्ही गरजू लोकांना खूप मदत कराल. तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनात समाधानी असाल. तुम्ही वैचारिकदृष्ट्या खूप मजबूत असाल. mithun rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली रंग हा गुलाबी असेल. भाग्यशाली अंक 4 असणार आहे. भाग्यशाली दिवस शुक्रवार आणि आठवड्याचा शेवट तुमच्यासाठी रिकामे बसून केलेली कामे पूर्ण होतील. तुम्हाला एक नवीन संधी देखील मिळेल. mithun rashi या आठवड्यात स्थिरता आणि काळजीपूर्वक आर्थिक नियोजनाचा काळ आहे. तुम्ही योग्य आर्थिक निर्णय घेत आहात याची खात्री करण्यासाठी तुमचे बजेट आणि खर्च यांचा आढावा घेण्याची ही चांगली वेळ आहे. एकंदरीत मिथुन राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.